मग आपल्याला बिझनेस, काम, जॉब ह्या सगळ्या गोष्टी, शिक्षण ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या. ठीक आहे, त्या गोष्टी सुद्धा करा. का शिवाज्ञाच्या कचाट्यात तेवढंच काम करत करत शिक्षण, व्यवसाय वगैरे ह्या गोष्टी सोडू नका. ठीक आहे, याच्यासाठी आपण एक दोन ते तीन महिन्याच्या नंतर आपण एक हे चालू करतोय, कॅम्पिंग चालू करतोय तख्त उद्योग समूह म्हणून. त्या उद्योग समूहाच्या अंतर्गत आपल्या फाउंडेशनमध्ये जेवढे काही सदस्य आहेत त्यांना काही फंडिंगचा प्रॉब्लेम असेल बिझनेस करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी ज्यांना काही फंडिंगचा प्रॉब्लेम येत असेल, पैशांचा प्रॉब्लेम असेल, त्यांना शिवाज्ञा थ्रू आपण पैसे प्रोव्हाइड करणार आहे आणि त्यांना एक विशिष्ट मार्गावरती, व्यावसायिक मार्गावरती आपण लावणार आहे. ठीक आहे, एक चांगली भूमिका शिवाज्ञा फाउंडेशनने घेतली, कारण की तुम्ही राजकारणात गेला, कोणत्या पण संघटनेत गेला तर तुम्ही त्यांच्या संघटनेचं काम किती प्रखरपणे करू शकतात एवढंच त्यांचं काम असतं. ठीक आहे, पण आपल्या आई वडिलांचं स्वप्न काय असतं? आपल्या पोरांनी चार पैसे कमवावे, बरोबर आहे, पोट भरावं. ठीक आहे, कोणत्या कोणाच्या आई वडिलांना असं वाटतं की दुसऱ्याच्या हाताखाली काम करावं? सगळ्यांना वाटतं बिझनेस करावं. ठीक आहे, याचसाठी आपण ती सुरुवात केली आहे तख्त उद्योग समूहाची. त्या उद्योग समूहाचं तख्त म्हणजे काय? छत्रपती शिवरायांचं तख्त माहिती असेल ना तख्त म्हणजे काय? ठीक आहे, ही वेबसाईट ओपन करण्याचं कारण काय? कारण की त्याच्यावर आपले विचार गेले पाहिजे, आपले तत्व गेले पाहिजे, आपला महाराष्ट्राचा वारसा काय, संस्कृती काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या गेल्या पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. जी युवा पिढी या सगळ्या गोष्टीमुळे भरकटतीये ती एका जागेवर आली पाहिजे. ठीक आहे, कारण की माहिती का, ज्या मुलाला प्रॉपर नॉलेज असतं छत्रपती शिवरायांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, सावित्रीबाई फुलेंचं, अण्णाभाऊ साठेंचं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं किंवा जिजामातेंचं, ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज असतं ना, तो कधीच उठत नाही, म्हणत नाही सेक्युलर आहे.